पोलीस प्रशासनानं रूट मार्च काढलाय. रामनवमी उत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरातून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीदरम्यान शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच शांतता भंग होऊ नये या पार्श्वभूमीवर नगर शहरातील मिरवणूक मार्गावरून पोलीस प्रशासनाने रूट मार्च काढलाय. नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून रूट मार्चला सुरुवात झाली. तेथून माळीवाडा, पंचपीर चावडी, कापड बाजार, तेलीखुंट मार्गे दिल्ली गेटपर्यंत हा रूट मार्च काढण्यात आला. यात पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती तसेच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.